अरे वा शॉपिंग केलीस हे कपडे महाग असतील ना नाही चौथ्या संडे ला ब्रँडेड आयटम वर सात टक्के आणि गार्मेंट्स वर वीस टक्के सूट आहे खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट शिवाजी रोड सटाणा आणि नामपूर रोड सटाणा भावना व्यक्त कराल तेवढं टेन्शन कमी होतं सर्वात जास्त आपल्या भावना देवासमोर व्यक्त करा हसत राहा वेद नाही वाचले तरी चालतील परंतु समोरच्याची वेदना त्याचं दुःख वाचता आलं पाहिजे समजून घेता आलं पाहिजे हाच खरा खुशीओ का पासवर्ड आहे असे मत डॉक्टर सचिन परब यांनी व्यक्त केले सटणा येथील ब्रह्मकुमारी केंद्राने यशवंतराव महाराज मंदिराजवळील देव मामलेदार हॉलमध्ये आयोजित केलेल्या राज योग मेडिटेशन या तीन दिवसीय शिबिराच्या शुभारंभाच्या दिवशी परब बोलत होते अध्यक्षस्थानी देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड होते उपस्थितांशी हितगुज करताना डॉक्टर परब म्हणाले जेव्हा माणूस नाराज असतो तेव्हा टोकाचे निर्णय घेतो ते घेऊ नका लोकांमध्ये धैर्य कमी झाले आहे सहनशीलता राहिलेली नाही यामुळे भांडणं होतात चुकीचे निर्णय घेतले जातात जगात सर्व आजारांवर उपचार आहेत परंतु जगण्याचा आनंद घेताना हसत खेळत राहणे कोणाशी वैर न घेणे यातच आहे दारू म्हणजे एखाद्या संकटावरील औषध नव्हे अशा वेळी आपल्या परिवाराला बरोबर घेऊन आलेले संकट वाटून घेत ते सोडविले पाहिजे आपल्यामुळे कुणाचे मन दुखणार नाही याची काळजी घ्या मोबाईलचा अतिवापर टाळा देवाचे नामस्मरण करा असे मार्गदर्शन परब यांनी केले मुक्ती साधी हरी हरिमुखे म्हणा पुण्याची गणना करते शॉर्टकट कर आहे पासवर्ड आहे या खुशी का पासवर्ड पासवर्ड तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल माझे शाळा कॉलेज मध्ये लेक्चर होतात मी व्यसन मुक्तीवर बोलतो पण मला आता समोरून सांगितलं जात की डॉक्टर साहेब ते तंबाखू दारू नका बोलू मोबाईल वाचला आमच्या मुलांना मोबाईल पासून वाचवा इतक्या भयानक अवस्थेत गेलेला आहे आणि त्यामुळे मला पीएच डी करावी लागते मला वाटलं नव्हतं या वयात मी पीएच डी करेन ऑन डिमांड मी पीएच डी करतोय दुसऱ्या वर्ष चालू आहे माझं कारण मोबाईल मुळे आम्ही आजार बघतोय त्या मोबाईलला पण लॉक करून ठेवतात त्याला पासवर्ड असतो मोबाईलला ला अगोदर लोक सकाळी उठल्या बरोबर परमेश्वराचं नाव घ्यायचे बरोबर आहे आजकाल सकाळी उठल्या बरोबर तुम्ही पान समजतणार आहात सकाळी उठल्याबरोबर माझा मोबाईल कुठे आहे आणि तो चार्ज आहे की नाही सकाळी उठल्या बरोबर मोबाईल चार्ज करायला लावतात एवढा मोबाईल चार्ज करायला लावतात एवढा मोठा मोबाईल आहे त्याचा विचारच नाही खरंच हा पण तो मोबाईलच आहे ना सतत फिरत असतो मोबाईल दहायला चार्ज करायची गरज नाही का देवाची अन उभा क्षणभरी मुखे मना या शिबिराचे आयोजन सायंकाळी सहा ते साडेसात या वेळेत करण्यात आले असून शहर व वा तालुकावासियांनी लाभ घ्यावा असे आवाहन सटाणा ब्रह्मकुमारी सदस्यांनी केले आहे पहिल्याच दिवशी शिबिराला महिला व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आपल्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात लोकसंख्या विस्तार औद्योगिक विकास तंत्रज्ञानात होणारे बदल सामाजिक आणि आर्थिक घडामोडी जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक अने म्हणजे तंत्रशिक्षण शाखा याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण स्वयंरोजगार नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रँचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत पण यात मदर ब्रँचेस म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने कम्प्युटर टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रोबोटिक्स मेकॅट्रॉनिक्स त्याचबरोबर इंटिरियर डिझाईन अँड डेकोरेशन अँड ड्रेस डिझायनिंग यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड आपलं पुढचं ध्येय आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे एच एल भाबा अणुविज्ञान संशोधन केंद्र सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ आर टी ओ ज्युनियर इंजिनिअरिंग नगरपालिका महानगरपालिका जलसंपदा विभाग यातसुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये एल एन टी सिमेंट्स ए बी बी टाटा टी सी एस इन्फोसिस अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा ॲवेलेबल आहेत यामध्ये आपण बीई आणि बी, बी टेकसुद्धा करू शकतो त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करियर घडते त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले कॉलेजचा असलेला स्टाफ त्यांचे शिक्षण अनुभव त्यांचे प्रोफाईल त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज त्या कार्यक्रमांची माहिती कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स उपकरणं त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी आत्मविश्वास चौकस नजर या गोष्टींची जोड सुद्धा आवश्यक आहे चला तर मग इंजिनियर होऊया देशविकासासाठी योगदान देऊया जय किसान जय जवान जय तंत्रज्ञान शर्ट कसा आहे तो शर्ट नाही स्वेट शर्ट आहे पण बेस्ट आहे बर का बेस्ट वातावरण आहे हे बघ हे मी वॉच कसं आहे एकदम बेस्ट बेस्ट रे तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस हे बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं एस एच एस जे बी पॉलिटेक्निक कॉलेज जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे या कॉलेजला एक्सिलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता या कॉलेज मध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे जसे की सिविल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग इंटेरियर डिझायनिंग अँड डेकोरेशन ड्रेस डिझायनिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग बेस्ट पॉलिटेक्निक कॉलेज अवॉर्ड मिळालाय आय एस टी महाराष्ट्र अँड गोवा सेक्शन कडून बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी पेक्षा जास्त प्लेसमेंट्स